इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
कर्ज भरायला सांगितल्याने शिक्षकासह तिघांनी जामीनदाराच्या पतीला जातीवाचक शिवीगाळ करीत हातपाय तोडण्याची व विनयभंगाचे गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. 14 जानेवारी रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास मजरेवाडी परिसरातील ओंकार नगरात ही घटना घडली. या प्रकरणी त्या शिक्षकासह त्याची पत्नी व मुलगा अशा तिघांविरुद्ध आता MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षक सिकंदर कासिम शेख, त्याची पत्नी व मुलगा अमीर शेख, सर्व राहणार सोलापूर, यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शामराव भिकाजी जवंजाळ, वय वर्ष 55, राहणार जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर यांनी फिर्याद दिली. संशयित शिक्षक सिकंदर याने सांगली शिक्षक बँकेतून कर्ज काढले. त्या कर्जाला जवंजाळ यांच्या पत्नी जामीन आहे. ते कर्ज थकल्याने बँकेचे कर्ज वसुलीसाठी जामीनदारांना 101 ची नोटीस काढण्यात आली. त्यामुळे त्यांच्या वेतनातून कर्जाची थकीत रक्कम कपात होणार आहे. त्यामुळे ते त्यांनी शिक्षक सिकंदर शेख याला थकीत कर्ज भरायला सांगितले. तसेच कर्ज भरणा न केल्यास पत्नीच्या वेतनातून ते कपात होणार असल्याचे सांगितले. त्यावर त्यांच्यासह त्यांच्या पत्नी व मुलगा असे तिघेही जातीवाचक शिवीगाळ करीत त्यांच्या अंगावर धावून गेले. काय करायचे ते कर, मी सगळ्या शिक्षक पतसंस्थेतून कर्ज घेतले आहे, असे सिकंदर म्हणाले. मी कोणतेही कर्ज भरणार नाही, माझ्या नादाला कोणी लागत नाही, तू माझ्या नादाला लागल्यास हातपाय तोडतो, माझ्या भागात माझे नातेवाईक मित्र खूप आहेत, पुन्हा आल्यास विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी दिली. त्यामुळे सिकंदर शेखसह मुलगा अमीर शेख आणि पत्नी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.